स्वागत आहे माऊली नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. सर्वांना जय महाराष्ट्र, सर्वांना स्वागत आहे सर्वांचं, सर्वांना जय महाराष्ट्र. उसाला पाणी चालू केलं होतं, पण काय झालं माहिती आहे का, पाणी सकाळी निघालं विहिरीतलं. आता आपण पाणी किती आले बघू विहिरीमध्ये, मग सोडू सोडत नाही सोडत. थोड्या वेळ जरी सोडलं वर एक दीड तास जरी चालली तर बस. आता पाणी कसं पाण्याची टंचाई येऊ लागले. आता आपण चालू विहिरीकडं. सकाळी मोटर चालू केली होती मी, तर वरी दोन तीन तास चालली आणि खाली एक दीड तास चालली, बंद झाली. पुन्हा पाणी निघालतं, बंद केली. बंद करून पुन्हा आता म्हणलं चार वाजता बघूया. आपण तर विहिरीकडे चाललो आहे, बघू पाणी किती आलं आहे. पाण्याची टंचाई चालू आहे थोडी, पाणी कमी पडतं ह्या दिवसामध्ये. ही मधला पट्टा कसं काय असं होणार आहे की पाणी काय लय आलं नाही बरं का. एक तासभर पण नाही चालायची मोटर बरं का. बघा तळ, बघा तळ दिसतोय का, निश्चळ पाणी काळ सांग. कारण काय झालंय, पाणी समजा कडक ऊन पडलंय, त्यामुळं पाणीला येते राहणार. आता पाणी एवढं आलंय, आता याला उद्या सकाळी चालू करावं लागेल, म्हणजे का दोन ते तास तरी मोटर आपली चालेल. काय इलाज नाही, काय करावं. पाणी दोन तीन तास चालते मोटर कसं तरी आपलं हळूहळू हळू. ठिबक आहे म्हणून तर वाचले ऊस, नाहीतर ठिबक नसतं तर पाणी लई कमी पडलं असतं. मग ठिबकमुळं खरंच वाचलं ऊस.
ठिबक आहे म्हणून. ठिबक नसतं तर ऊस जळाला असता. सोर्स नाही ना. कॅनलला पाणी येणार आहे म्हणतो होतं, मग कधी येते माहिती नाही. सुटायच्या मध्ये ते वरून कधी सुटते काय सुटते माहिती नाही बरं का. उद्या शिवजयंती, शिवराज्य अभिषेक सोहळा, उद्या शिवजयंती आहे बरं का. शिवजयंती आहे उद्या. उद्या शिवजयंती. उद्या शिवजयंती आहे.